shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
महानगरपालिकेने मंगळवारी बाजारपेठेत अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. बुधवारी सुटी असल्याने महानगरपालिकेने मंगळवारी बाजारपेठेत अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. बुधवारी सुट्टी असल्याने गुरुवारी पुन्हा मोहीम सुरू करण्यात आली. माणिक चौक परिसरात रस्त्यावर व्यवसाय थाटणाऱ्या अतिक्रमणधारकांचे साहित्य जप्त करून त्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये दंड आकारण्यात आलाय. ही अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच राहणार असल्याचेही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. बाजारपेठेसह संपूर्ण शहरात महानगरपालिकेने अतिक्रमणांवर कारवाईचे नियोजन केले आहे. मंगळवारी दिवसभरात केलेल्या कारवाईत अनेकांचे साहित्य जप्त करण्यात आले. भिंगारवाला चौक ते तेलीखुंट चौक या ठिकाणी रस्त्यावर उभा असलेल्या वीस पेक्षा जास्त विक्रेत्यांचे साहित्य, कपड्याचे गठ्ठे, जाहिरात फलक, दुकानासमोरील लोखंडी जाळ्या जप्त करण्यात आल्यात. शहाजी रोडवरील सारडा गल्ली कॉर्नर ते पोखरणा ज्वेलर्सपर्यंत रस्त्याच्या मधोमध उभ्या असलेल्या चाळीस ते पन्नास हातगाड्यांवर कारवाई सुरू होताच विक्रेते गाड्या घेऊन तिथे जागा मिळेल तिथे पळाले. त्यातील अनेकांच्या गाड्या साहित्य जप्त करण्यात आले आहे. महापालिकेच्या इतिहासात तब्बल बावीस वर्षानंतर पाणीपट्टीमध्ये नऊशे ते चार हजार रुपयांची वाढ झाली आहे. घरगुती वापरासाठी आता दोन हजार चारशे रुपये पाणीपट्टी भरावी लागणार आहे. याचबरोबर दरवर्षी दोनशे रुपयांची वाढ करण्यासाठी याचबरोबर दरवर्षी दोनशे रुपयांची वाढ करण्याचा ठरावही महासभेत करण्यात आलाय. माजी नगरसेवक लोकप्रतिनिधींनी विरोध तीव्र करूनही प्रशासन तथा यशवंत डांगे यांनी पाणीपट्टीत वाढ केली आहे. दरम्यान ही वाढ दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षात एक एप्रिलपासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे नळधारकांना अर्ध्या इंचासाठी दोन हजार चारशे, पाऊण इंचासाठी चार हजार आठशे तर एक इंचासाठी दहा हजार रुपये पाणीपट्टी भरावी लागणार आहे. महानगरपालिकेच्या जन्म व मृत्यू विभागाकडील जुन्या नोंदी अनेक वेळा सापडत नाहीत. जुने रेकॉर्ड शोधण्यासाठीही अडचणी येतात. परिणामी नागरिकांना वेळेत दाखले देण्यात अडचणी येतात. नागरिकांना वारंवार हेलपाटे मारावे लागतात. हा त्रास थांबवण्यासाठी जुन्या नोंदीचे डिजिटलायझेशन करण्याचे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिले आहेत. तसेच रेकॉर्ड विभागातील जन्म व मृत्यू नोंदीसह इतर रेकॉर्डही स्कॅन करून घ्यावेत अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. केडगाव उपनगरातील विश्वयन राजे कमानीजवळ एका युवकावर तिघांनी कोयता, तलवार आणि लोखंडी रॉडने हल्ला केल्याची घटना घडली आहे. अजय किशोर शिंदे असे जखमी युवकाचे नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर तराटे, रोहित बनसोडे, समीर शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. अपघातस्थळी गेलेल्या युवकाला अपघातग्रस्त वाहनाचा चालक म्हणून मारहाण केल्याची घटना बुधवारी सायंकाळी नगर सोलापूर रस्त्यावरील हरिमळ्यात घडली आहे. साईनाथ दादाराव टेकाळे असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून अजय व त्याच्या सोबतच्या दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
साईनाथ बुधवारी सायंकाळी हरिमळा परिसरात झालेल्या अपघात पाहण्यासाठी गेला होता आणि त्यावेळी अजय व त्याच्या दोन साथीदारांनी त्याला तूच गाडीचा ड्रायव्हर आहेस असे म्हणून दमदाटी केली. साईनाथने नकार दिल्यावर संशयित आरोपींनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यानंतर अजयने हातातील टणक वस्तूने प्रहार करून दुखापत केले असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.